नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार. आज गुढीपाडवा. हिंदू धर्मातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा सण देखील एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. तसेच प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले, तोच हा दिवस आहे. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदा असा होता, ज्या दिवशी राम वनवास भोगून जे परत आले तोच दिवस म्हणजे हा आजचा हा चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण नवीन वर्षाचे प्रतीक आहे. मिरवणुकांमध्ये मराठा योद्धांचा विजय देखील साजरा करतो. हे राजा शालिवाहन विजयाचे प्रतीक मानले जाते आणि जेव्हा तो राजा पैठणला परतला तेव्हा त्याच्या लोकांनी ध्वज फडकवले होते. हे ब्रह्मपुराणात नमूद केलेल्या ब्रह्माच्या ध्वजाचे प्रतीक आहे. तर हा आजचा असा हा गुढीपाडवा आणि गुढीपाडवा निमित्ताने लोकसत्यवाणी न्यूजच्या वतीने सर्व नागरिकांना हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.
कवी संतोष सावंत कडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.